संक्रांतीच्या आदल्या दिवशी एक भाजी अशी बनते जिची चव वर्षभर आठवते. ही भाजी अस्सल गावाकडची भोगीची भाजी आहे. या भाजीमध्ये वेगवेगळ्या भाज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, म्हणून ऋतू बदलण्याच्या वेळी ही भाजी करतात. पोपटा, ओले शेंगदाणे, वटाणे, वालाचे दाणे, गाजर, हिरवे हरभरे, वांगे आणि वालाच्या शेंगा या सर्व भाज्या सोलून स्वच्छ धुवून घ्या. तीळ, खोबरे, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर हे सर्व भाजून खास मसाला दळून घ्या. बारीक वाटण तयार करा. तेलामध्ये मोहरी, जिरे, हिंग फोडणी द्या. त्यात वाटलेला मसाला घाला. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा काळा मसाला, एक चमचा गरम मसाला घालून तेल सुटेपर्यंत परतून घ्या. स्वच्छ धुवून घेतलेल्या एक एक करून सर्व भाज्या त्यात घाला. चवीनुसार मीठ घाला आणि यामध्ये दोन मिरच्या घालून परतवा. पाणी घाला. दहा मिनिट शिजू द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.